सासरी होणाऱ्या छळाला सासूरवास असंच का म्हटलं जात असावं? एक स्त्रीच एका स्त्रीची शत्रू असते हे वाक्य प्रचलित आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. का? मला खूप सासूरवास झालाय, मग आता सुनेला सहजासहजी आणि सुखासुखी कसं जगू देऊ? माझा मुलगा माझ्या ताब्यात आहे, मी म्हणेल तसं वागतो. सुनेने कितीही त्याचे कान भरले ना तरीही तो मी म्हणेल तसंच वागणार. तुमच्या घरी आलेली तुमची सून ही कुणाची तरी मुलगी असते. तिच्या आईने सुद्धा तेवढ्याच कळा सोसलेल्या असतात तिला जन्म देताना. तिला पहिल्यांदा जेव्हा बाबा बघतो तिचा, तेव्हा त्याच्या डोळ्यात सुद्धा आनंद अश्रू तसेच आलेले असतात. ती कधी आजारी पडली की रात्रभर बसून तिच्या बाबाने सुद्धा तिच्या डोक्यावरच्या पट्ट्या बदललेल्या असतात. ती ठेच लागून पडली की आईने अलगद जाऊन तिला उचललेलं असतं आणि तिला लागलेल्या ठेचेच्या कळा तिच्या पायातून निघालेल्या असतात. तिला शिकवण्यासाठी, तिला मोठं करण्यासाठी तिच्यावर तिच्या बाबाने खूप कष्ट करून पैसा ओतलेला असतो. तुमच्या घरी माहेरपणाला आलेली तुमची लेक महत्त्वाची असते, तशीच तुमच्या घरी सासरपणाला आलेली कुणाची तरी मुलगी, तुमची सून, ती पण कुणाची तरी लेकच असते. तुम्हाला माहिती आहे का, भारतात होणाऱ्या बहुतांश घटस्फोटांच्या मागे एक महत्त्वाचं कारण असतं आणि ते कारण असतं सासू. हो, सासू. Mrs.VICHAREंचे विचार तुम्हाला आवडत आहेत. पहिल्या ब्लॉगला खूप छान कमेंट्स आल्या आणि खूप छान रिस्पॉन्स आला आणि म्हणूनच दुसरा ब्लॉग बनवण्याची मी हिंमत करते. हिंमतच म्हणेल मी, कारण विषयच थोडासा ज्वलंत आहे. पण प्लीज तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल, माझे ब्लॉग्स आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमधून मला ब बऱ्याच गोष्टी कळतात की तुम्हाला आवडते की नाही. आणि तुम्ही सबस्क्राईब आणि कमेंट केलं तर मला आणखीन आणखीन ब्लॉग असेच बनवण्याची आणखीन हिंमत येईल आणि तुमच्यासाठी मी नवीन नवीन असेच टॉपिक्स घेऊन येईल. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. की एक जी घरातली बाई असते प्रमुख, ती जी सासू होते नंतर मुलाचं लग्न करून दिल्यानंतर, तर ती जी सासू असते तिच्या सगळं ताब्यात असतं, सगळं तिच्या मर्जीने होत असतं. मुलं लहान असतात, ती मोठी होतात, तोपर्यंत कैक वर्ष तिने ते सगळं डोलारा उभा केलेला असतो, तिने ते सगळं सांभाळलेलं असतं. आणि जेव्हा एखादी नवीन व्यक्ती, एक नवीन माणूस त्या घरात प्रवेश करतो तेव्हा तिला थोडंसं कठीण जातं ते सगळं, की तिला असं वाटू लागतं की आपलं आपली हुकूमत जाते की काय. आणि हे साहजिक आहे होणं, म्हणजे त्यात त्या काही चुकत नाहीत. पण काय होतं त्यांच्या ह्या इन्सिक्युरिटीजमध्ये आणि त्यांच्या ह्या होणाऱ्या सगळ्या इमोशनल इम्बॅलन्समुळे त्याचा दुष्परिणाम असा होतो की सासूचं सुनेबरोबर खटके उडायला लागतात.
बऱ्याच वेळा सुना चुकत नसतात, पण तरीही सासवा त्याच्यात चुका काढतात, शोधून काढतात की म्हणजे भांडण करायचं असतं त्यांना. सुनेला कसं काही येत नाही, तिला कसं काही कळत नाही, ती माझ्यापेक्षा कशी कमी आहे किंवा तिला कसं माहिती पडत नाही, दहा वेळा सांगून पण तिला कसं कळत नाही, हे त्यांना दाखवून द्यायचं असतं. आणि कशी मी सक्षम आहे हे सगळं सांभाळायला आणि मी कशी मीच करेक्ट आहे हे सगळं बघायला. ऑफकोर्स ती एक इन्सिक्युरिटी असते, एक भावनिक उलाढाल असते ती. पण मला असं म्हणायचं की सासवांनी जरा ह्या आपल्या भावभावनांवरती जरा कंट्रोल करावा, जरा ताबा ठेवावा. प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो, प्रश्न सुटत जातात, पण प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. मी सगळ्या सासवांना हेच म्हणेन की मानसिक उलाढाल जशी तुमची होते तशीच त्या नवीन आलेल्या घरामध्ये एक नवीन जी पाहुणी आलेली असते तिची तिचीही झालेली असते आणि ती तुम्हाला जास्त कळू शकते. पूर्ण घरात मला वाटतं सुनेच्या मा मानसिकतेची उलाढाल जर कोणाला कळू शकते ना तर ती फक्त सासूला कळू शकते, कारण की ती सुद्धा कधीतरी अशी सून म्हणून घरात तिने सुद्धा प्रवेश केलेला असतो. त्यामुळे तिला एका सुनेच्या भावना सगळ्यात जास्त कळू शकतात, ज्या नवऱ्यालाही नाही कळू शकत, बाकी कोणालाही नाही कळू शकत. ती भावना सासूला कळू शकते. मला असं वाटतं त्या सासूने त्याच भावनेचा विचार करावा की आपण जेव्हा ह्या घरात प्रवेश केला होता, आपण जेव्हा नवीन नवरी म्हणून ह्या घरातचं माप ओलांडलं होतं, तेव्हा आपण काय परिस्थितीला सामोरं गेलो होतो. जर तेव्हा तुम्हाला तुमच्या सासूकडून त्रास झाला असेल, जाच झाला असेल, तर तसा जाच माझ्या सुनेला होता कामा नये ह्याची तुम्ही काळजी घ्या. बऱ्याच सासवांचं अशी मानसिकता असते की मला जाच झालाय आणि हिला सगळं छान मिळतंय, तर ते तसं न मिळू नाही द्यायचं, तर मला जाच झालाय तर हिलाही जाच व्हायलाच पाहिजे म्हणून त्या करतात. त्यांना असं होतं की हिला इतकं सगळं छान कसं, हिचं सगळं व्यवस्थित कसं, मी तर खूप परिश्रम केले, मी तर खूप कष्ट घेतले, मी तर सगळ्यांची मनं जिंकली, मी खूप त्रास सहन केला, आत्ता सुनेलाही त्रास झाला पाहिजे. ह्या मानसिकतेमधून सुद्धा त्या सुनेला त्रास देतात. पण असं करू नका, कारण ह्यामुळे नुकसान तुमचंच होतं. तुमचा मुलगा म्हणजे तुमच्या पोटचा गोळा, त्याचं जेव्हा संसार उद्ध्वस्त होतो किंवा त्याचं आयुष्य उलटापालट होतं, तो जेव्हा मानसिक, कारण तुमच्या सासू सुनेच्या भांडणात जर सगळ्यात जास्त मानसिक ताण येतो तर तो त्या नवऱ्याला येतो, त्या मुलाला येतो, कारण त्याला बायकोलाही सांभाळायचं असतं, त्याला आईलाही सांभाळायचं असतं. त्या मानसिक त्रासामध्ये त्याला जर काही झालं किंवा त्याला शारीरिक मानसिक त्याचे हाल जे होतात, तर हे होणं कितपत योग्य आहे मला सांगा. तुमच्याच मुलाला त्याचा त्रास होतो. मला असं म्हणायचं आहे की सासवांनी जरा ह्या गोष्टी टाळाव्यात.
आत्ता पूर्वीची परिस्थिती राहिली नाही म्हणजे काय, तर पूर्वी स्त्रिया सक्षम नव्हत्या, त्या आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभ्या नव्हत्या, त्यामुळे त्यांना ते सगळं एक नंबरला सहन करावं लागायचं. सगळा सासूरवास त्या सहन करायच्या कारण त्या सक्षम नव्हत्या. दुसरी गोष्ट, पूर्वीची परंपरा, रूढी, पद्धत अशी होती की आईवडीलच सांगायचे की दिली तिथे मेली. म्हणजे काय, तर तू लग्न करून गेली आहेस, तुला आता लग्न करून दिलंय, तिथे तू मेलीस आमच्यासाठी, त्यामुळे पुन्हा माघारी बॅग भरून यायचं नाही, ही आईवडिलांची शिकवणच असायची. आणि तिसरी गोष्ट, ती मुलगी जाणार कुठे, कारण ती ना आर्थिकदृष्ट्या सक्षम असायची ना तिला आईवडिलांच्या घरात पुन्हा जागा असायची. लहानपणापासूनच सांगितलं जायचं की तुझं घर दुसरं आहे, हे आमच्याकडे तू पाहुणी आहेस, असं मुलीला लहानपणापासूनच तिच्यावरती संस्कार केले जायचे. त्यामुळे पूर्वी सासूरवास व्हायचा पण घटस्फोट त्या प्रमाणात व्हायचा नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टींमुळे बायका ते सगळं सहन करायच्या आणि तसाच संसार पुढे ढकलायच्या, तसंच जगायच्या, तसंच आयुष्य काढायच्या. पण आता परिस्थिती तशी नाही आहे. आता मुली सक्षम आहेत, आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि आईवडीलही पूर्वीसारखे राहिले नाहीत. आत्ताचे आईवडील आपल्या मुलीला त्रास झाला तर सहन करत नाहीत. ते म्हणतात की ठीक आहे, तू बॅग भर, निघून ये, तू तुझ्या पायावर उभी आहेस, तू तुझं कमवून खाऊ शकतेस, तू तुझं जग, तुझा तुझा आयुष्य आनंदी ठेव. त्यामुळे घटस्फोटांचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि त्याला कुठेतरी सासू जबाबदार आहे. आणि हे मी नाही म्हणत आहे, हा डाटा आहे आपल्याकडचा की भारतात होणाऱ्या घटस्फोटांचं एक महत्त्वाचं कारण आहे ती म्हणजे सासू. ऑफकोर्स मी असं नाही म्हणणार की सगळ्या सासू सारख्या आहेत, सगळ्या सासवा सारख्या नाही आहेत. काही सासवा अशा आहेत की ज्या समजून घेतात. मी चांगलं वाईट नाही म्हणणार, सगळ्याच सासवा चांगल्या आहेत. ज्या वाईट वागणूक देतात त्याही चांगल्या आहेत आणि ज्या चांगल्या आहेत त्याही चांगल्या आहेत. मी हेच म्हणते की माणसं सगळी चांगली असतात, माणसं कोणी वाईट नसतात, पण आपण आपल्या भावना जरा सांभाळल्या पाहिजेत, थोडासा स्वार्थ बाजूला ठेवला पाहिजे आणि आपल्या मुलांचं सुख बघितलं पाहिजे. अगदी छोटीशी मी तुम्हाला गोष्ट सांगेल. बघा ना, चिमणी असते, ती तिच्या पिल्लांना चा छोटं छोटं एक दाणा उचलून उचलून नेते, चोचीत घालते आणि त्या पिल्लांना मोठं करते. आणि ती पिल्लं मोठी झाली की ते त्यांना घरट्यातून उडवून लावते ती चिमणी. पण ती चिमणी त्या पिल्लांना असं म्हणते का की मी तुम्हाला जन्मल्यापासून एक एक दाणा करून भरवलं, तर आता तुम्ही उडून जाऊ नका, आता मी जेव्हा म्हातारी होईल तेव्हा तुम्हालाही मला एक एक दाणा करून आणून मला भरवायचं आहे आणि माझा सांभाळ करायचा आहे, माझी काळजी घ्यायची. मग मला सांगा, ती एवढी एवढीशी पाखरं एकदा पिल्लं मोठी झाली की त्यांना घरट्यातून बाहेर काढतात, त्यांना स्वच्छंद जगायला सोडून देतात. तर मग आपण का नाही? आपण तर एकदम सक्षम आहोत आपला स्वतःला सांभाळायला. मी एवढंच सांगेल की आईवडिलांनी स्वतःच्या म्हातारपणाची काळजी स्वतःच्या तारुण्यात घेतली पाहिजे. तरुणपणीच आपल्या म्हातारपणाची सोय आपण केली पाहिजे. मला मुलगा आहे, मला सून येईल आणि ती मला बघेल आणि मग माझं म्हातारपण खूप चांगलं जाईल, ह्या विचारात खरं राहू नका, हा स्वार्थी विचार आहे. कारण निस्वार्थपणे प्रेम करा आपल्या मुलांवरती आणि त्यांना मोठं करा, त्यांना शिकवा, त्यांचं छान त्यांना घडवा माणूस म्हणून आणि त्यांना जगू द्या त्यांचं आयुष्य. तुम्ही तुमचं आयुष्य जगा, त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या. मग म्हणतो ना, म्हातारपणी एक नवीन इनिंग सुरू होते, तशी एक नवीन इनिंग सुरू करा आणि तुमचे कसे खुश राहण्याचे मार्ग आहेत ते तुम्ही शोधा. आणखीन एक गोष्ट मी म्हणेल की तुम्ही म्हणाल की सुना पण वाईट असतात, सुना पण कुठे चांगल्या असतात, तर ठीक आहे ना, सुना वाईट आहेत की नाही आहेत, सून किती संस्कारी आहे नाही आहे हा भागच वेगळा आहे. सून जोपर्यंत तुमच्या मुलाला चांगलं सांभाळते, त्या दोघांमध्ये जोपर्यंत प्रेम आहे, मुलगा सुनेला सांभाळतोय, त्या ते दोघं जोपर्यंत एकमेकांची काळजी घेत आहेत, एकमेकांवर प्रेम करतायत आणि त्या दोघांचं आपापसात चांगलं घट्ट नातं आहे, तोपर्यंत तुम्हाला आक्षेपच असला नाही पाहिजे. संसार त्यांचा आहे, नातं त्यांचं आहे. आपण जे म्हणतो ना की लग्न झाल्यानंतर पूर्ण कुटुंबाशी लग्न होतं, मला म्हणायचं की असं नसतं. लग्न झाल्यानंतर त्या दोन माणसांचीच एकमेकांबरोबर लग्न होतं लग्न होतं. तो एक जीव आणि हा एक जीव जेव्हा एकत्र येतो तेव्हा तेच लग्न असतं. जर त्या नवराच त्या बायकोबरोबर राहायला तयार नाही आहे आणि नवऱ्याची पूर्ण Family त्या मुलीला, सुनेला पाठिंबा घालते किंवा प्रेम करते किंवा वाईस वर्सा, ती मुलगीच राहायला तयार नाही आहे आणि सगळे सासरकडचे चांगले आहेत, त्या मुलीचे आईवडील चांगले, सगळे चांगले आहेत, पण ती मुलगीच राहायला तयार आहे, तर मग काय तुम्ही म्हणाल? मग त्या सगळ्या फॅमिलीशी जर लग्न केलंय आणि ते बाकीचे सगळे चांगले आहेत म्हणून नातं टिकणार आहे का? नाही. म्हणजेच नवरा बायको चांगले असले पाहिजेत. मग बाकीचे सगळे वाईट असले तरीही ते संसार करून दाखवतात दोघं एकमेकांबरोबर, पण ते दोघंच जर का चांग चांगले नाही आहेत किंवा त्यातला एखादा चांगला नाही आहे तर तुमची Family कितीही चांगली असू दे बाकीचे, ते लग्न पुढे जाऊ शकत नाही. म्हणूनच लग्न हे दोन जीवांचं असतं, ते कधीच फॅमिलीचं नसतं. ते दोन जीव जेव्हा सुखी असतात तेव्हा ते फॅमिलीला धरून राहतात आणि तेव्हा ते कुटुंबाचा विचार करतात. पण महत्त्वाचं हेच आहे की ते दोघं चांगले असले पाहिजे. आणि म्हणूनच आपापसात मुलगा आणि सून जर चांगली असेल तर मला वाटतं आईवडिलांनी, <laughs> वडिलांचं मी नाव फार घेणारच नाही आहे, आईने फार आक्षेप घेऊ नये आणि त्यांना त्यांचं जगू द्यावं. त्यात ते त्यांचं एकमेकांवर प्रेम करतात, एकमेकांची काळजी घेतात, ह्यात तुम्ही आनंद माना की आपला मुलगा सुखी आहे, त्याला ती सगळं बघतीये, त्याचं ती सगळं व्यवस्थित करतीये. किंवा जर न मुलगा आपला तिचं सगळं बघत असेल आणि तिला खाऊ पिऊ घालत असेल, त्याचाही तुम्हाला त्रास होतो, तो होऊ देऊ नका. ती त्याची चॉईस आहे, त्याला त्याच्या बायकोला कसं ठेवायचं आहे, किती तिचे लाड करायचे आहेत, किती तिला सांभाळायचं आहे, ही त्याची चॉईस आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही त्याचा त्रास करून घेऊ नका की मी तर सगळं हातात देत होते याच्या आणि हा सगळं बायकोच्या हातात देतो. ती तुमची चॉईस होती. तुम्ही तुमच्या मुलाचे किती लाड केले, त्याच्या किती हातात दिलं, ही तुमची चॉईस होती. त्याने तुम्हाला सांगितलं नव्हतं की माझ्या हातातच दे. तुम्ही तसे संस्कार लावायचे होते त्याला लहानपणापासून त्याची कामं करण्याची जर त्याला सवय लावली असती तर त्याने ती केली असती. पण हे तुमचं प्रेम होतं की तुम्ही त्याची काळजी घेतली. पण आता त्याची परतफेड म्हणून तुम्ही त्याच्याकडून अपेक्षा करू नका.
की त्याने बायकोच्या हातात देऊ नये, त्याने बायकोसाठी काही करू नये, त्याने बायकोचे लाड करू नये. मी हेच म्हणेल की हे सगळं, हा सगळा स्वार्थीपणा आहे माणसातला आणि हा स्वार्थीपणा बाजूला ठेवून ते अगदी पक्ष्यांसारखं, प्राणी पक्ष्यांसारखं निस्वार्थ होऊन तुम्ही मुलांवर प्रेम करा. आलेल्या सुनेला सांभाळून घ्या. नाही जमत असेल तर वेगळं राहा. वेगळं राहिल्याने खूप प्रश्न सुटतील आणि त्यांना त्यांचा संसार करू द्या. मी एवढंच सांगेल प्रत्येक सासूला आणि प्रत्येक सुनेला की लग्न हे समजून घेण्याचंच नातं आहे. आलेल्या सुनेने पण समजून घ्यावं. वेळ बदलतो, काळ बदलतो, गोष्टी तशाच राहत नाहीत, गोष्टी बदलतात, थोडा वेळ द्यावा लागतो. सुरुवातीचे तीन चार वर्ष प्रत्येक लग्नात डिफिकल्टच असतात. कुणाच्याच आयुष्यात सगळं सुखासुखी मिळत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही उन्नीस वीस असतो, उतार चढाव असतात. तर सुरुवातीचे वर्ष फार क्रिटिकल असतात, तेव्हा समजून घ्या, ती वेळ जाऊ द्या, थोडंसं ॲडजस्ट व्हा. ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो ऑफकोर्स. सगळ्यांना समजून घ्या. तुम्ही नवीन आलेला असतात, ऑफकोर्स त्यांनी तुम्हाला सम समजून घेतलंच पाहिजे, पण तुम्ही त्यांना समजून घ्या. आपल्या नात्याला वेळ द्या. आजकालची परिस्थिती अशी झाली आहे ना की तोडायची भाषा करतात लोकं. म्हणजे नाही जमत आहे मी घटस्फोट घेते. मला असं वाटतं की जोडायची भाषा करा. नाही जमत आहे तर कसं जमत नाही आहे मी बघते, मी हे लग्न टिकवून दाखवते, मी माझं नातं तोडणार नाही कुणासाठी, तिसऱ्यासाठी, कोणाच्या त्रासामुळे, कोणी तिसरं काहीतरी बोलतंय म्हणून. मला असं वाटतं की तुम्ही तुमचं नातं टिकवून दाखवा. आणि घटस्फोट घेणं, वेगळं होणं हे फार सोपं आहे, नातं टिकवणं फार कठीण आहे. आणि खूप नशीबवान लोकं असतात ज्यांना एक हक्काचा माणूस मिळतो, म्हणजे नवरा बायको असतात. कितीतरी लोकं आहेत जी सगळं असतं पण एकटे असतात. तुमच्या आयुष्यात तुमचा जोडीदार आहे हा खूप नशिबाचा भाग आहे, त्याला सांभाळा, त्याची काळजी घ्या. आणि सगळ्या सासवांना मी म्हणेल की तुम्ही पण सांभाळून घ्या. आता मी फक्त मगासपासून मुलाच्या आईबद्दल बोलतेय, पण मी मुलीच्या पण आईबद्दल बोलेल की लग्न होऊन गेल्यानंतर मुलीच्या आयुष्यात ढवळाढवळ फार करू नका. ना मुलाच्या आईने करावी ना ती मुलीच्या आईने करावी. दोघांच्याही आयांनी मला असं वाटतं त्याच्यात इंटरफेअर करू नये. बऱ्याच वेळा सासू असं म्हणते की हां हिच्या आईचा फोन आला, हिच्या आईला दहा गोष्टी सांगते. तर मला असं म्हणायचं त्या सासूला की जेव्हा तुमचं इतकं लक्ष आहे सुनेवर की तिच्या आईचा फोन किती वेळा येतो, तिच्या आई तिच्याशी काय बोलते, म्हणजेच तुमचं तिच्या घरात तिच्या संसारात खूप लक्ष आहे. तर मला असं त्या सासूला सांगायचं की ना तुम्ही इतकं लक्ष द्यावं तिच्या संसारात. आणि प्रत्येक मुलीला मी म्हणेल की आपल्या घरात आपल्या जोडीदाराबरोबर होणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्या आईला फोन करून सांगू नयेत, आपल्या घरातल्यांनाच कोणाला फोन करून सांगू नयेत. तुमच्यामधल्या गोष्टी तुमच्यात ठेवा आणि दोन्हीकडच्या पार्टीजने त्याच्यामध्ये इंटरफेअर करू नका, म्हणजे घटस्फोटाचे प्रमाण कमी होईल. मला असं वाटतं की निस्वार्थपणे आपल्या मुलांवर प्रेम करा, त्यांना लहानाचं मोठं करा, त्यांना पायावर उभं करा आणि त्यांना स्वच्छंदी आयुष्य जगण्यासाठी सोडून द्या, अगदी त्या पाखरांसारखं. बघा, माझा विचार तुम्हाला पटतोय का? पटला तर मला कमेंट करून सांगा आणि मला तुमच्या कमेंट वाचायला आवडतात.
आणखी नवीन नवीन विषयांवरती मी व्हिडिओज घेऊन येईल. तुम्हाला कुठला विषय ऐकायला आवडेल का, तर तोही मला कमेंट करून कळवा, मी त्या विषयावर नक्की बोलेल. धन्यवाद.